आपले लाडके पु ल काय म्हणतात ते ऐका. अतिशय सुंदर शब्दात पुलंनी हे लिहिलेले आहे. पुलंच्या शब्दात, शून्यातून विश्व की विश्वातून शून्य? 2 रूम किचनचा एखादा फ्लॅट, 2-4 एकराचं फार्म हाऊस, एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूंचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो, अमक्यानं तमक्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे होतंय काय की सुख मिळेल या आशेनं माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय, पण सुखी काही दिसत नाही. आपणच म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मजा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा ते कळायचंच नाही. मग आता काय झालं? मजा कुठे गेली? एकटं एकटं का वाटतं? छातीत धडधड का होते? कशामुळं करमत नाही? कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठेतरी चुकली. विश्व निर्माण करणं म्हणजे नातीगोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घराच्या उंबऱ्यात चपलांचा ढीग दिसणं, खळखळून हसणं आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणानं रडणं, या गोष्टी आपण प्राप्त करू शकलो तर शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणावं. तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुमचं खरं दुःख तुम्ही मोकळेपणानं किती जणांना सांगू शकता? असे किती मित्र, शेजारी, नातेवाईक आपण निर्माण करू शकलो? खूप कमी, किंबहुना नाहीच. मग आपण विश्व निर्माण केलं का? तर नाही. मित्र हो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायली म्हणजे विश्व, भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व नाही. लॉकरमध्ये ठेवलेले हिरे मोत्यांची दागिने म्हणजे विश्व मुखवटे घातलेल्या चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही, हे समजून घ्यावं लागेल. मोठं बनण्याच्या दडपणामुळे आणि मग कामाच्या व्यापामुळे नाती दूर जाणार असतील, इतरांना तुच्छ लेखण्यामुळे आणि अहंकारामुळे माणसं जवळ येणार नसतील, दुःख सांगायला, मन हलकं करायला जगात जागाच उरणार नसेल तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं की विश्वातून शून्य? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अशाच प्रकारच्या वेगळ्या कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील.
धन्यवाद.
नमस्कार.